लवकर आटपते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण नेहमीच गणेशाच्या प्रार्थनेने चांगल्या कामाला सुरुवात करतो. आज आपण या ठिकाणी सुनीताताई यांनी जे नवीन घर घेतलेलं आहे त्या घरामध्ये गणेश मूर्ती स्थापनेबद्दल किंवा गणेशोत्सवाचा त्यांनी अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि नवीन घरामध्ये राहण्यासाठी त्या नुकत्याच आलेल्या आहेत. त्यांना या नवीन घरामध्ये त्यांचं वास्तव्य आरोग्यपूर्ण, आनंददायी, भरभराटीचे जावो अशी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करते. आणि आज आता आपण या ठिकाणी अथर्वशीर्ष पठण सुरू करू. सर्वप्रथम म्हणजे सर ग्रुपने म्हणणार आहे का?
सगळे एकत्र म्हणूया किंवा काय आहे माईक आहे तर म्हणूया, काय
ठीक आहे, एकवीस वेळा आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे.
नाही नाही, तसंच म्हणू सरळ.
गणपती बोलायचं.
गणपती. त्याआधी आमच्या मुख्य ज्या आहेत सिंधुताई रणखांब, त्या गणपतीचं भजन म्हणणार आहेत.
अच्छा, पहिले एक मिनिट.
गणपतीच्या भजनाने आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद.